रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण संत तुकाराम महाराज यांचा सदा तळमळ चित्ताची हळहळ हा अभंग, या अभंगाचा भावार्थ, निरूपण, विस्तृत विवेचन बघणार आहोत. या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. जर आपण आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, कथा, अभंग आम्ही तुमच्यासाठी लवकरात लवकर आणत राहू. मंडळींनो, कमेंटमध्ये 3 पवित्र शब्द राम कृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. सदा तळमळ चित्ताची हळहळ, सदा तळमळ चित्ताची हळहळ या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज अशांत आणि वासनाग्रस्त मनाची अवस्था सांगतात. ज्या व्यक्तीच्या चित्तात सदैव असंतोष, द्वेष, चिंता, वासना, मोह, लोभ, स्पर्धा आणि दुर्भावना असते, त्याचे अंतःकरण तळमळत आणि हळहळत असते. अशी व्यक्ती हसते, बोलते, खाते, पिते हे आपल्याला दिसतं, पण तिच्या आत एक प्रकारची ताणतणावाची जळजळ सुरू असते. ही तळमळ म्हणजे आध्यात्मिक रिकामेपणा. म्हणजेच ज्याच्या मनात हरिभक्ती नाही तो सुखी कसा बरं असणार? त्याचे दर्शन न व्हावे शव असता तो जीवे. अशा व्यक्तीचं दर्शन देखील नको असं तुकाराम महाराज स्पष्टपणे सांगतात. कारण ज्या व्यक्तीच्या आयुष्यात भगवंत नाही, भगवंताचं नामस्मरण नाही, असा व्यक्ती जिवंत असूनही शवाप्रमाणे तो असतो. त्याच्या आयुष्यात चैतन्य नसतं जे हरिभक्तीमुळे येतं. त्या व्यक्तीच्या जीवनात काही चैतन्य, सेवा, साधना, करुणा, समर्पण नाही. फक्त देह आहे पण देव नाही. श्वास आहे पण आत्मज्ञान नाही. जगणं आहे पण त्या जगण्याला अर्थ नाही. म्हणूनच तुकाराम महाराज त्या संगतीपासून, तशा व्यक्तीपासून दूर राहण्याचा आपल्याला सल्ला देतात. कुशब्दाची घाणी अमंगळ विलिवाणी. ज्या व्यक्तीच्या मुखातून निंदा, अश्लीलता, खोट, द्वेष आणि फक्त कुरकुर निघते, तिची वाणी अमंगळवाणी ठरते. अशी वाणी म्हणजे एक प्रकारचा सांस्कृतिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रदूषण आहे.
ही अमंगळवाणी फक्त तणाव आणि अधपतनच वाढवते. या ठिकाणी कुशब्दाची घाणी, कुशब्दाची घाणी हे अत्यंत मार्मिक वर्णन आहे. जसं वास घेणं अशक्य तसंच ऐकणंही अशक्य. ही वाणी आत्म्याला शुद्ध करत नाही, उलट दुरावते. नेने शब्द पर तुका म्हणे परोपकार. अशा व्यक्तीला दुसऱ्यासाठी बोलणं, काम करणं, मदतीची भावना याबद्दल काहीच ज्ञान नसतं. आणि अशा व्यक्तीला त्या भगवंताच्या, त्या परमात्म्याविषयी, त्या भगवताविषयी ज्ञान नसतं, त्याच्या भक्तीविषयी ज्ञान नसतं आणि त्या भगवत प्राप्तीसाठी काय करावं लागतं याचंही ज्ञान नसतं. या ठिकाणी परोपकार म्हणजे निर्लोभी सेवा, जी त्या व्यक्तीच्या स्वभावातच नसते. अशा लोकांमध्ये आपल्याला काही मिळेल तरच काही करावं हा व्यवहार असतो. सेवा, प्रेम, निस्वार्थता ही त्यांच्यासाठी परकी संकल्पना आहे. तर मंडळींनो, या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज पहिल्या ओळीमध्ये सांगतात की चित्ताची जी तळमळ आहे ती कशा प्रकारे आहे. असंतुष्ट आहे, वासनांमध्ये अडकलेलं मन आहे आणि यामुळेच तो व्यक्ती आहे त्याच्या आयुष्यात सुख नाही, शांती नाही, समाधान नाही. आणि असा व्यक्ती जो सदा तळमळत असतो, हळहळत असतो, ज्याच्या आयुष्यात हरिभक्ती नाही, हरिभजन नाही, भगवन्नाम नाही, असा व्यक्ती मृत शवासारखा असतो. कारण भक्तीशिवाय, चांगल्या संगतीशिवाय जीवन मृतासमानच ठरते. अमंगळवाणी हे तिसऱ्या ओळीमध्ये सांगितलंय. अमंगळवाणी म्हणजे कटू बोलणं, खोटं बोलणं, म्हणजे वाणीचं अपवित्र होणं. चौथ्या ओळीमध्ये परोपकाराचा अभाव या ठिकाणी सांगितलेला आहे. निस्वार्थ सेवा न करणाऱ्या व्यक्तीचा संग टाळावा. कारण जेव्हा आपण अशा व्यक्तीसोबत राहतो ज्याच्या मनामध्ये भगवंताविषयी भाव नाही, ज्याच्या आयुष्यात चैतन्य नाही, ज्याची वाणी अमंगळ आहे, ज्याच्या मनामध्ये परोपकाराची भावना नाही, असा व्यक्ती जेव्हा आपल्या आयुष्यात येतो किंवा आपण त्या व्यक्तीच्या संगतीत राहतो आणि त्याच्या त्या गुणांमुळे आपल्यालाही त्या गोष्टीचा त्रास होतो. आणि जर का आपण त्या गुणांना आत्मसात केलं तर आपलं सुद्धा जीवन अशाच प्रकारे तळमळतं, हळहळ करणारं, चैतन्यहीन बनून जातं आणि आपल्याला कधीच शांती, सुख, समाधान लाभत नाही.
आता या अभंगामध्ये आपण काय संदेश घेऊ शकतो? तर मंडळींनो, जर आजूबाजूला असा व्यक्ती असेल किंवा आपण स्वतः जर यामधील काही गुण असतील तर आपण स्वतःही संत तुकाराम महाराजांकडून शिकून घेऊ शकतो की कशा प्रकारे आपण स्वतःच्या मनाच्या शांतीसाठी, समाधानासाठी चांगली झोप लागावी, मन शांत राहावं, त्यासाठी काय करावं? तर संत तुकाराम महाराज सांगतात, नामस्मरण करावं, संत संगत धरावी, संत विचार, साधू संग आवश्यक आहे. आपली वाणी ही सत्य, सौम्य आणि मंगळ असावी. जेव्हा आपण एखाद्याला बोलतो त्यावेळी समोरच्याला आपल्या बोलण्याचा राग, आपल्या बोलण्यामुळे त्रास न होता त्याच्या मनाला एक आत्मिक सुख लाभलं पाहिजे. यानंतर या अभंगातून आपल्याला परोपकार, सेवाभाव, सहकार्य ही जीवनाची खरी शोभा आहे हे शिकायला मिळतं. अशांत मनाचे संग, निंदक व वाईट वागणुकीच्या व्यक्तींपासून अंतर राखणे हे अध्यात्माचे एक महत्त्वाचे अंग आहे. आणि या अभंगात सुद्धा संत तुकाराम महाराजांनी आपल्याला हेच समजून सांगितलंय की अशा लोकांपासून दूर राहा, कारण हे लोक जे आहेत हे शवाप्रमाणे असतात. मंडळींनो, आपणही चांगल्याची संगत धरूया, चांगलं आयुष्य घडूया, कारण ज्याप्रमाणे आपण संगतीत राहतो, ज्या व्यक्तींच्या आपण संगतीत असतो त्या व्यक्तीचा एक ना एक गुण लागल्याशिवाय आपल्याला राहत नाही. त्यामुळे जर वाईटासोबत राहत असाल तर आजच संगत सोडा आणि जर चांगल्यासोबत राहत असाल तर तुम्ही फरक जाणवेल. आज जर तुम्ही संगत तुमच्या हिशोबाने निवडली, जे चांगलं आणि वाईट, महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला चांगलं आणि वाईट हे कळालं पाहिजे. चांगलं म्हणजे जे आपल्या मनाला चांगलं वाटतं ते नाही, जे खरंच चांगलं आहे ते चांगलं. कारण बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला स्वतःला चांगल्या वाटतात पण त्या खऱ्या अर्थानं चांगल्या नसतात. तर मंडळींनो, थोडासा विचार करूया आणि सुंदर आयुष्य घडवूया. त्यासाठी आपल्याला संतांचं जे वाङ्मय आहे, ग्रंथ आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माहीत नाही तुम्ही कोणकोणते ग्रंथ आतापर्यंत वाचलेत, पण तुम्ही सुरुवात जी आहे संत तुकाराम महाराजांच्या ग्रंथापासून, गाथेपासून करू शकता. आणि जसजसे तुम्ही या गाथेला वाचत जाल, समजून घेत जाल, तसतसं तुमचं आयुष्य खरंच सुंदर होत जाईल आणि त्या प्रत्येक गोष्टीपासून तुम्ही दूर राहाल ज्या तुमच्यासाठी आवश्यक नाही, ज्या तुमच्या जीवनासाठी आवश्यक नाही. तर मंडळींनो, एकदा विचार करा आणि प्रत्येकाच्या घरात संत तुकाराम महाराजांची ही गाथा, अभंग गाथा सगळ्यांच्या घरात असली पाहिजे. फक्त घरात असून चालत नाही. रोज फक्त तुम्ही 5 मिनिटं वाचा, तुम्ही फक्त 2च अभंग वाचा, ते समजून घ्या आणि समजून घेतल्यानंतर तसे वागण्याचा प्रयत्न करूया. मंडळींनो, तुम्ही नुसते अभंग त्या ठिकाणी वाचा, जर अर्थ जाणून घ्यायचा असेल तर आपलं चॅनल आहेच. तर चला मग सोबत एकमेकांसोबत आपण आयुष्य घडूया, सुंदर आयुष्य बनवूया आणि त्या पांडुरंगाला पुन्हा एकदा नमन करून आपण सुंदर आयुष्याला सुरुवात करूया. तर मंडळींनो, या अभंगाचा आपण भावार्थ, निरूपण, विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केला. हा जो प्रयत्न आहे तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.